मनोहर धोंडे सर. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या समाजावर कधी संकट जरी आलं, अर्ध्या रात्री बाबा उठून जातात. देवानं त्या नियतीनं सुद्धा त्यांच्यासोबत खूप खेळ खेळला. स्वतःची पत्नी गेली, पण माणूस हरला नाही, पुन्हा उभा टाकला समाजासाठी. ओबीसीच्या समर्थनात सरकारच्या विरोधात पहिली याचिका दाखल केली, पहिली याचिका. दुसरा कोणता असा नेता आपल्या समाजात होता का? कोणाला काही तळमळ आहे का? निस्वार्थीपणाची. आणि धोंडे सरपशी जातपात सुद्धा चलत नाही. कोणत्याही समाजाचा असा फक्त फोन करा, आरक्षण असो, कोणताही मुद्दा असो, ते पूर्णपणे सरनं सोडवलाय. पण विषय असा आहे की याची किंमत आपल्या लोकांना नाही. तुमच्याकडचे लोक तर लई मानतात म्हणत, लई मानतात, या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. पण आमच्या परिसरातले असे दळबदरी लोक आहेत तर काय सांगत. मुंबईला सर गेले आझाद मैदानावर, मोजके लोक गेले, कारण कोणाला घेणं देणंच नाही. एकटं करायला आपोआप करते असं वाटायला. पण मला असं म्हणायचं की सर्व थोडं थांबावं, हिला जोपर्यंत लोकांच्या दारानं जायची गरज नाही पडल्यावर पण माणूस जर आपलं करत असेल, होत नसेल तर बाजूला असं आपण नाव तरी ठेवू. आणि जेवढं आपल्या समाजासाठी करणार निष्काम वृत्तीचं निस्वार्थीपणाचं काम कोणाचं असेल तर धोंडे सरचं काम आहे. हे सगळ्याला माहिती, जाणीव आहे. काही ना काही, काही ना काही समाजाच्या हितासाठी पावलं पावलं टाकतच असणार, पण आमचे मात्र पाय मागच पडणार. आता काय करावं, किती शापित समाज असेल आपला विचार करा. आमची संस्कृती आम्हाला टिकवता आली नाही. आम्हाला आमच्या इष्टलिंग पूजा सुद्धा करता येणार चली महाराज. फक्त मोजकी लोक आहेत, दीक्षा घेणारी सुद्धा मोजकी. आम्हाला हे माहित नाही की आमच्या लेकराला आम्ही दीक्षा द्यावा कवा द्यावा, का त्याच्या गळ्यात लिंग आहे नाही, इथपर्यंत माहित नाही. नाही नाही त्या दावणीला आमचे लोक जाऊन बसले, नाही नाही त्या दावणीला. पण आम्ही आमच्या इष्टलिंगाचा प्रसार प्रचार, मन्मथ माऊलीचा, बसवांनाच्या वचनांचा प्रसार आणि प्रचार करावं हे आम्हाला वाटलं नाही. नाही नाही ते मोबाईलवर पहिले एक हे येत होतं बघा, कुठंतरी मंदिरामध्ये सरप निघाला आणि बोलू लागला, नाचू लागलं, हे पत्रिका वाटा काढून लाटरीच लागत, हेच होईल तेच होईल, पहिलं निघालं. पण आम्हाला असं वाटलं नाही का आम्ही आमच्या शिवपाठाच्या कॉप्या कराव्यात, परमर्षाच्या कॉप्या कराव्यात, मन्मथ माऊलीविषयी, लक्ष्मणाविषयी, जीवनस्वामी विषयी, राष्ट्रसंताविषयी काही ना काही चांगला लेख पाठवावं, काही ना काही लिखित करावं, काही ना काही, काही ना काही हातामध्ये काम करावं असं वाटलं नाही. मग आपल्या जर समाजाला जर बाकीच्या सगळ्या पंथांमध्ये श्रेष्ठ बघायचं असेल ते का आपलं कार्य कसं आहे, आपल्या संतांचं कार्य कसं आहे हे दाखवावं लागेल. पण लोक आमच्या संतांचं नाव घेत नाही. कव्वा तर वर्षातून एकदा सप्त्यामध्ये परमर्श उघडून बघतात, बाकी काहीच नाही. शिवाय.